मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
काकड कुटुंबियांच्या वतीने दत्त जयंती कार्यक्रमाचे आयोजन. पिंपळगाव बहुला येथील सामाजिक कार्यकर्ते व सातपूर भाजपा मंडलाचे माजी अध्यक्ष भगवान काकड व कुटुंबियांच्या वतीने दत्त जयंती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अभिषेक, महाआरती, दत्त जयंती निमित्ताने पाळणा, भजन, महाप्रसाद अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन दत्त मंदिर, काकडमळा, पिंपळगाव बहुला येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमास भाजपाचे ज्येष्ठ नेते विजय साने, महामंत्री सौ रश्मी हिरे, भाजप पदाधिकारी रामहरी संभेराव, निलेश जोशी, संजय राऊत, राजेश दराडे, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, रवींद्र जोशी, सौ सविता करण गायकर, सौ रोहिणी जोशी, सौ सोनाली भंदुरे, सामाजिक कार्यकर्ते प्रेम पाटील, दिनकर दादा कांडेकर, बाळा निगळ, लोकेश बाळा गवळी, तुषार भंदुरे, राजू पाटील, योगेश जाधव, बाळासाहेब भोजने, संदीप काळे, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, श्रावण शिंदे यांच्यासह पिंपळगाव ग्रामस्थ अरुण नागरे, संजय भावले, गणेश भावले, माणिक नागरे, शरद नागरे, प्रशांत नागरे, गोकुळ नागरे, अशोक भावले, शांताराम कुटे, प्रवीण नागरे, ओम काकड, गणेश भावले उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन निवृत्ती काकड, हरिदास काकड, अमोल काकड, रोशन काकड, गौरव काकड, निशांत काकड, लक्ष्मीबाई काकड, सौ मीरा काकड, सौ माया काकड, अथर्व काकड, अश्विनी काकड, दीपाली काकड, सविता काकड, श्रावणी काकड यांनी केले होते. या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती भाजपाचे माजी मंडल अध्यक्ष भगवान काकड यांनी दिली.
आज मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच आपल्या गुरुदत्तांची जयंती अतिशय उत्साहात दरवर्षीप्रमाणे गेल्या 26 वर्षांपासून काकड घराण्यातली ही जी परंपरा आहे, दत्त जयंती साजरा करणे, महाप्रसाद, त्याचबरोबर खूप सुंदर प्रकारे इथे कीर्तनाचं आयोजन आमचे धडाडीचे भारतीय जनता पार्टीचे मंडलाध्यक्ष भगवानजी काकड हे दरवर्षी ते आणि त्यांचा संपूर्ण काकड परिवार अतिशय उत्साहाने पिंपळगाव बहुला इथे दत्त जयंतीचं आयोजन करत असतात. आणि आपण बघतोय की प्रचंड गर्दी आणि भाविकांची गर्दी या ठिकाणी आहे. महाप्रसादाचा लाभ सगळेजण घेत आहेत. मी दत्तचरणी एवढीच प्रार्थना करते की सगळ्यांना सुख, समाधान आणि आरोग्य लाभो आणि दत्तगुरूंची केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. आपल्या सगळ्यांवरती दत्तांची कृपा ही अशीच लाभावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. आज आमच्या काकड पिंपळा बावला येथील तिरडशेत येथील काकडमाळा मध्ये गेल्या 26 वर्षापासून दत्त जयंती साजरी होत असते आणि 1999 साली मे महिन्यामध्ये इथे आपल्या अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तांची स्थापना झाली. भव्य असं मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली मे महिन्यामध्ये 1999 साली. तेव्हापासून सलग 26 वर्ष झाले इथे भक्तिमय वातावरणामध्ये गुरुदत्ताचार्यची ही जयंती उत्सव अशी साजरी होत असते. आज दत्त जयंतीनिमित्त अन्नदानाचं हे खूप मोठं पुण्याचं काम असतं आणि मी दरवर्षी मोठ्या प्रमाणात भाविकांसाठी महाप्रसादाचं हे आयोजन करीत असतो. आणि आजच्या कार्यक्रमाला आमच्या नाशिक शहराच्या महामंत्री रश्मिताई हिरे तसेच आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, कार्यक्रमासाठी आमच्या नाशिक शहराच्या महामंत्री आणि आपल्या लाडक्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या कन्या रश्मिताई हिरे या पण इथे येऊन भेट देऊन गेल्या. तसेच आमचे पिंपळा बाऊला परिसरातील सर्व ग्रामस्थ, मित्रपरिवार, नातेवाईक, अशोकनगर सातपूर परिवार परिसरातील सर्व जे शिवजन्मोत्सव समिती, आपली कानबाई समिती, खानदेश मराठा मंडळ आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी हे इथे उपस्थित आजच्या कार्यक्रमाला सहभागी झाले, यांचा सहभागी होते.
या कार्यक्रमाला काकड परिवारातले कोण कोण मार्गदर्शन करतो?
आमच्या या कार्यक्रमासाठी माझे चुलते जे ज्यांनी मुंबई येथे पोलीस अधिकारी म्हणून सेवा बजावली असे निवृत्ती नामदेव काकड, माझे सहाय्यक सेवानिवृत्त पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त मुंबई, तसेच माझे चुलते दुसरे हरिदास नामदेव काकड आणि आम्ही पाची भाऊ, मी स्वतः भगवान काकड, आमचा छोटा बंधू अमोल काकड, रोशन काकड, गौरव काकड आणि निशांत काकड या सर्वांचा सहभाग या गोष्टीमध्ये असतो.
सकाळपासून कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं?
सकाळपासनं इथे सकाळची माझी रोजची अशी देवपूजा असते सकाळी 6 वाजता. तर अतुल गुरुजींच्या उपस्थितीमध्ये इथे अभिषेक केला दत्तगुरु महाराजांचा. अभिषेक झाल्यानंतर प्रसादाचं वाटप झालं तीर्थप्रसादाचं. त्यानंतर सत्यनारायण पूजन केलं. त्यानंतर साधारणतः 4:30-5 वाजता इथे भजनाचं नियोजन केलं होतं. भजन पण झाले इथं. त्यानंतर दत्त जन्म सोहळा पण पार पडला. त्यानंतर आरती होऊन महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
सकाळी आम्ही 8 वाजता दत्त महाराजांचा अभिषेक केला. नंतर आम्ही सत्यनारायणची पूजा केली आणि 4 वाजता भजनी मंडळ आलेले, त्यांच्याकडनं आम्ही भजन वगैरे झाले त्यांच्याकडनं. आणि 6 वाजता आम्ही दत्ताचा जन्म करतो. दत्त जयंती जन्म झाल्यानंतर आम्ही आरती करतो आणि मग नंतर जेवणाचा कार्यक्रम असतो. दत्त जयंतीच्या कार्यक्रमाला सगळे भाविक आल्याबद्दल त्यांचे आभार.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.